मुंबईतील पाणी, सांडपाणी, शौचालय आणि हवेची गुणवत्ता याविषयक परिस्थितीचा परामर्श घेणारा मुंबईतील नागरी सुविधांची सद्यस्थिती हा अहवाल आज प्रजा फाउंडेशनने प्रकाशित केला. मुंबई महानगरपालिका ही जगातील सर्वात श्रीमंत स्थानिक स्वराज्य संस्था मानली जाते. मुंबई महापालिकेचा वार्षिक अर्थसंकल्प कित्येक राज्यांच्या वार्षिक अर्थसंकल्पांहूनही मोठा आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी मुंबई मनपाने चौऱ्याहत्तर हजार तीनशे सहासष्ट पूर्णांक शहात्तर शतांश कोटीचा वार्षिक अर्थसंकल्प जाहीर केला असून तो मागील आर्थिक वर्षापेक्षा चोवीस टक्केने अधिक आहे. माहिती अधिकार कायद्यातून प्राप्त दोन हजार चोवीस मधील माहितीनुसार मुंबईत दर चार सार्वजनिक शौचालयापैकी केवळ एक शौचालय स्त्रियांसाठी उपलब्ध आहे. दोन हजार तेवीस मधील आकडेवारीनुसार मुंबईत एका सामुदायिक शौचालयाचा वापर शहाऐंशी पुरुष आणि एक्क्याऐंशी स्त्रिया करतात. स्वच्छ भारत अभियानाच्या मापदंडानुसार एका शौचालयाचा वापर पस्तीस पुरुष आणि पंचवीस स्त्रिया या प्रमाणात होणे अपेक्षित आहे. त्यापेक्षा मुंबईतील शौचालयांचा वापर बराच जास्त आहे. दोन हजार तेवीस मध्ये मुंबईतील एकूण सामुदायिक शौचालयांपैकी एकोणसत्तर टक्के शौचालयांमध्ये पाण्याचे जोडणी नाही आणि साठ टक्के मध्ये वीज जोडणी नाही. दोन हजार चोवीस मध्ये मुंबईला जो आवश्यक पाणीपुरवठा आहे त्याच्या पंधरा टक्के कमी पाणी उपलब्ध झाले होते. मुंबईत सरासरी पाच पूर्णांक सदतीस शतांश तास दिवस पाणीपुरवठा होतो. मात्र मीटर कनेक्शनद्वारे झोपडपट्टीखेरीज अन्य भागांमध्ये दरडोई एकशे पस्तीस लिटर एल पी सी डी पाणीपुरवठा होतो, तर झोपडपट्टीच्या भागांमध्ये फक्त पंचेचाळीस एल सी पी डी पाणीपुरवठा होतो. झोपडपट्टीवासियांना त्यांची उर्वरित पाण्याची गरज टँकर मागवून किंवा इतर मार्गांनी भागवावी लागते, ज्याला दरमहा सातशे पन्नास खर्च येतो. एकूण आठ सांडपाणी प्रक्रिया केंद्रांपैकी सहा केंद्रांची बीओडी पातळी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निकषांची पूर्तता करत नाही. मिठी नदीत विष्ठा कोलिफॉर्मची पातळी प्रचंड प्रमाणावर वाढली आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निकषांनुसार अपेक्षित दोन हजार पाचशे एमपीएन शंभर मिलीलीटर मर्यादेपेक्षा हे प्रमाण खूप जास्त आहे. दोन हजार चोवीस मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या सर्व चोवीस वॉर्डांमधून एकूण अंदाजे चोवीस लाख सदतीस हजार चारशे वीस मेट्रिक टन कचरा गोळा करण्यात आला. कचऱ्याचे प्रमाण दररोज सरासरी सहा हजार सहाशे छप्पन्न मेट्रिक टन इतके होते.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Uh, I mean, it's a valid point. We have not done a comparison that way, but I think um, we can refer for that uh, to the Swachh Bharat uh, Abhiyan uh, rankings which come up. And we do see a lot of cities uh, doing interesting stuff. Uh, and uh, she has made one particular point about uh, ward number two zero three, uh, which is to do uh, uh, segregation at source and all that. Uh, so we do have examples which are uh, in the country as well as some, some of the examples which are in the city itself. Like in the past, we have seen those uh, uh, things.
Mumbai में महानगर पालिका द्वारा मुंबई में महानगर पालिका द्वारा जिस तरीके से क्लीनअप का कार्य और जिस तरीके से टॉयलेट की क्लीनअप की बात आप कर रहे हो उठा के अभी, तो भी कितना परसेंट क्लीनअप है क्लियर बताइए आप, क्योंकि वो जो आप डेटा दे रहे हो वो अलग और जो वहां पे देखने में आ रहा है वो अलग, दोनों में डिफरेंस है। और दूसरी चीज क्या है कि आप आरटीआई के द्वारा निकालते हैं तो क्या डायरेक्टली आप क्या आपको मिलता नहीं क्या बीएमसी का जो भी क्लियर जो भी कंप्लेंट्स आते हैं क्या आप लोग डायरेक्टली निकालते नहीं, खाली आरटीआई के सहारे पे आप बैठे रहते हैं?
Uh, मैं पहले आपका सेकंड जो क्वेश्चन वो लेता हूँ।
नहीं।
सो आरटीआई के माध्यम से निकालने की हमें जरूरत होनी नहीं चाहिए, मैं भी मानता हूँ। ओपन डेटा प्लेटफॉर्म अगर स्ट्रेंथन करेंगे, बीएमसी अगर स्ट्रेंथन करेगा ओपन डेटा प्लेटफॉर्म, तो सारा डेटा डैशबोर्ड पे रहेगा। हम लोग को शायद रिपोर्ट बनाने की जरूरत भी नहीं पड़ेगी, हम लोग डैशबोर्ड से लेके उसका एनालिसिस कर सकते हैं। सो I think R T I हमें डालने की जो जरूरत है वो हमें बीएमसी को क्वेश्चन करना चाहिए, can B M C actually improve their dashboards and all that. हम जब भी उनके साथ काम करने की कोशिश करते हैं, हम देखते हैं कि उनके पास बैकएंड में काफी सारा डेटा अवेलेबल है। uh, उनका जो सिस्टम है, ईआरपी सॉफ्टवेयर जो है उनका है, उसमें काफी सारा डेटा अवेलेबल है। एंड बीएमसी एक ऐसी एजेंसी है पूरे कंट्री में जहाँ पे जिसके पास एक्चुअल रिसोर्सेज है इस डेटा को काफी अच्छी तरीके से एनालिसिस करके सबके सामने रखने के लिए। uh, हम लोग भी वही कोशिश करते हैं उनके साथ कि uh, उसको और अच्छे तरीके से निकाल के दिखा सके। And B M C over years it has been trying to put more data out there. So hopefully अगले कुछ सालों में हमें हम शायद आरटीआई यूज नहीं करके उनका डेटा ले, ले, लेने की कोशिश करेंगे। अगर हमने देखा इस बार की रिपोर्ट में भी हमने काफी सारा डेटा उनका जो पब्लिश है वो भी यूज किया हुआ है, ये, ये सब डेटा है या फिर कुछ उनके डैशबोर्ड से डेटा लिया हुआ है, और uh, तो that's a progress हो रहा है। I sorry, I forgot your first question. Cleaning of toilets का डेटा.
सो आपने जो क्वेश्चन किया था कि टॉयलेट्स का क्लीनिंग वाला डेटा और जो आरटीआई का डेटा में डिस्पैरिटी है, सो ऑफ कोर्स ये data as of twenty twenty three twenty four है। uh, इस साल भी हमने आरटीआई किया था, बट जो डेटा हमने अपडेट किया था वो सेम डेटा है जो ट्वेंटी ट्वेंटी थ्री और ट्वेंटी फोर में। और फंक्शनल, रही बात फंक्शनल टॉयलेट्स की, तो uh, अगर सिक्सटी नाइन परसेंट टॉयलेट्स में वाटर और uh, बिजली नहीं है तो आप भी मतलब जान सकते हो कि टॉयलेट कितने फंक्शनल है और वर्किंग कंडीशन है।
मेरा एक कहना है आपसे कि आप ये बता दीजिए, थोड़ा जानकारी हमको ये दीजिए ना कि जो कंप्लेंट्स आते हैं, जो पब्लिक के कंप्लेंट्स आते हैं, ठीक है ना, और जो इनके पास आते हैं उस पर कार्रवाई जो की जाती है उसके ऊपर आपको लगता नहीं कि आपको गुमराह करते हैं बीएमसी वाले, मनपा वाले आपको गुमराह करते हैं, या आपके पास जो रिपोर्ट आती है वो गलत है, ऐसा तो नहीं है आपको? जब इसके ऊपर जब रिपोर्ट गलत आती है आप तो उसके बारे में क्या खाली आप ऐसा नहीं, उसके ऊपर आप स्ट्रिक्टली आप लोग क्यों नहीं आप काम करते? प्रजा काम करती है, प्रजा एक एनजीओ है, प्रजा एक काम करती है, प्रजा अच्छा काम कर रही है, प्रजा को मैं ऐसा नहीं कह रहा हूँ, पर जो काम होना चाहिए वो हिसाब से प्रजा नहीं काम करती, ऐसा मेरा कहना है।
ठीक है, आपका जो सजेशन है, हम लोग उसके बाद सोचते हैं क्या कर सकते हैं. बट बीएमसी जो डेटा दे रहा है, उसके ऊपर हमें भरोसा रखने की जरूरत होती है कि क्या दिया है. We are trying to just put analysis out there कि उनका उन्होंने जो डेटा दिया है, कभी कंप्लेन कर रहे थे तो उन्होंने जो दिया हम सामने रख रहे हैं आपका आपके. अगर आपको लग रहा है उस डेटा में कुछ अ, अ, अलग है कुछ और हम उनको रेज करना चाहिए, तो प्लीज वैसे एग्जाम्पल मुझे बता दीजिए, हम लोग डेफिनेटली रेज करेंगे उनके साथ.
बहुत सारे टॉयलेटों में इतनी गंदगी है कि आप सबर्बन में चाहे पश्चिम नगर में चले जाइए, चाहे ईस्ट,
सो उन्होंने उन्होंने डेटा में कहा ना सिक्सटी नाइन परसेंट टॉयलेट.
है ना, लेकिन वहां पे नहीं नहीं।
असं क्वांटिफाय करणं खूप अवघड आहे की सुधारणा किती झाली, पण असं आपण नक्की बघू शकतो की ती लोक आपलीच एजन्सी आहे, बीएमसी ही आपली आप- आपणच अ, अ, म्हणजे गव्हर्नन्स मध्ये बघायला गेलं तर जे गव्हर्नमेंट बॉडीज असतात ह्या आपल्याच एजन्सी आहेत. त्यांची जर चूक होत असेल तर आपण त्यांना दाखवलं पाहिजे. ते रिस्पॉन्स करतात की नाही, तर माझं वाट- मला वाटतं की ते रिस्पॉन्स करतात. अं, आम्ही पण जेव्हा हे रिपोर्ट घेऊन जातो, त्यांना त्यांना चुका दाखवतो अं, किंवा त्यांनी काही चांगले केलं तेही दाखवतो, तर ते त्याबद्दल रिॲक्ट करणं करतात, ते प्रयत्न करतात त्याबद्दल काहीतरी करायला. हा डायलॉग करण्याची हा हा डायलॉग जो आहे तो चालू आहे आणि तो चालू राहायला पाहिजे. बीएमसी अजून चांगलं करू शकते का? नक्कीच भरपूर करू शकते. कारण बीएमसी कडे जो फंड आहे, आपल्याला बघितलं तर मागच्या वेळी जवळजवळ सत्तर हजार करोडच्या वर त्यांचं बजेट आहे, राईट? हे बजेट भरपूर चांगलं आहे. त्यांच्याकडे भरपूर चांगली मॅनपॉवर पण आहे, भरपूर टेक्निकल मॅनपॉवर पण आहे. भरपूर मॅक्झिमम कॉर्पोरेशन जर भा- भारतात बघितले, म्युन्सिपाल्टी बघितलं, तर त्यांच्याकडे तेवढं बजेट पण नाहीये, त्यांच्याकडे मॅनपॉवर पण नाहीये. तर बीएमसी कडून आपले एक्सपेक्टेशन सगळ्यांचे जास्त आहेत आणि ते स्वाभाविक आहे, बरोबर पण आहे. अं, तर आपल्याला हा संवाद चालू ठेवला पाहिजे अं, आणि त्यांना अं, जबाबदार बनवणं हे अं, हे चालू राहिलं पाहिजे. अं, मला असं वाटत नाही कधी असं अं, झालेलं आहे की बीएमसीने जेव्हा आपण रिपोर्ट बनवतो तेव्हा त्यांनी त्यांनी त्याबद्दल अं, गांभीर्याने घेतलं नाहीये. अं, त्यांनी नक्कीच अं, मला वाटतं घेतलेलं आहे आणि त्यांनी करण्याचे प्रयत्न केलेले आहे. एक्सपेक्टेशन भरपूर आहे आणि ते ते- ते अजून थोडे कमी पडतात एवढंच नक्की बोलू शकतो मी.
Is it is it true or uh, any mistake?
No, precisely, uh, I think we should, we all should highlight this, uh, not just this, even the uh, environment status report which uh, uh, Shreyas was talking about. If you look at it, the percentage have been remain, remaining same over the last five years. It can't be so, right? I mean, there will have to, have to be some, some deviation over there, right? Uh, so clearly they are not taking the, uh, the statutory reporting, the statutory reports uh, seriously. Uh, and that's, that's something which we, if we as citizens are not aware of it, if we don't question them, it will just continue. And we all understand, we all work in different organizations. Data is uh, very important for taking any decision. And these guys are taking decision for our lives. Uh, if they are not really uh, serious about it, I think that's something that we need to, uh, probably that has tomorrow's headline. We need to really highlight it to the towards them.
Uh, as you know, uh, you can have a detailed, uh, uh, level of, uh, data uh, if you refer to the report on page sixty-three, where we have highlighted, uh, the levels of air quality it was, uh, you know, measured against. As to your second part of the question, as to do we have the, uh, enough number of stations? So in our recommendations also, we have been recommending that even, uh, uh, that's the second part, that you know whether we have, uh, enough number or not. But the number that we have are also not functioning at an optimum level. So there is, uh, you know, uh, uh, there have been, uh, various instances even in the data where you can see the reading has shown zero, which, uh, shows that there is, you know, uh, uh, some breakage or maintenance issues that are there. So, uh, our recommendations would be at least the infrastructure that we have needs to bolster. Uh, and, uh, in terms of new, of course, there are studies out there which recommends, you know, uh, where, uh, near landfills or, uh, you know, near your, uh, sewage, uh, solid, uh, sewage treatment plants, there needs to be a monitoring station, uh, wherein you can have the actual sense of, uh, the air quality.
Just, just to add to that, um, the whole idea of tracking the Mumbai Action Plan was from that, uh, that basis only. Like, we come up with very good documents. Um, I'm not trying to question the intent of the uh, government uh, when they come up with some such kind of policies or uh, programs. Uh, but it remains over there only. Nothing happens for post that because nobody then tracks those documents or those uh, programs. Uh, and that's what we have been trying to do since the last Civic report, that we have been trying to at least put a marker out there, how much progress has happened. Uh, what needs to be done further, like, like you said, like do we need more um, uh, take care sessions? I think that's something which we need much more detailed nuanced studies to be done, um, and probably agencies, uh, there are many better placed agencies who can probably do that. Uh, over here we are trying to just raise the question towards like, okay, you have done something, how much have you actually been able to achieve out of those uh, programs that you started? Uh, पहिले तर मला म्हणजे पहिल्या प्रश्नाबद्दल विचाराबद्दल धन्यवाद, कारण माध्यमांनी आम्हाला भरपूर साथ दिली, याबद्दल काहीच दुमत नाही. आणि म्हणजे तुम्ही समोरात म्हणून बोलतो असं नाहीये, आम्ही दिल्लीमध्ये पण काम करतो, वेगवेगळ्या राज्यामध्ये पण काम करतो. तिथलं माध्यमाचं माध्यमात माध्यमामधले जे लोक आहेत त्यांचे प्रश्न आणि मुंबईतल्या प्रश्नामधला जो एक अंतर आहे तो नक्की दिसून येतो. आपल्याकडे माध्यमामध्ये जे वेगळे पत्रकार काम करतात ते त्यांच्या बीटबद्दल भरपूर अभ्यासक आहेत आणि हे actually credit to you guys. त्यामुळे I think you माझ्याकडून तुम्हाला नक्कीच आहे त्याबद्दल. आम्हाला प्रोत्साहन दिलं का I think तेवढं म्हणजे तेवढं महत्वाचं असं मी असं बोललो की तेवढं महत्वाचं नाहीये. मला तुम्ही आपण सगळे आपण काम करतो का चोख हे बघणं महत्वाचं आहे. मला आपण करतोय, प्रयत्न करतोय, सगळेच प्रयत्न करतोय. बीएमसी अधिकारी पण जेव्हा आम्ही त्यांना मांडतो काही गोष्टी तेव्हा तेही काय काय वेळेला ऑफकोर्स नाराज होतात, काय काय वेळेला सकारात्मक भूमिका दाखवतात, पण ओव्हरऑल त्यांनी खूप सकारात्मक भूमिका दाखवली आहे बीएमसी अधिकाऱ्यांनी पण, आणि त्यांनी त्याबद्दल करण्याचा प्रयत्न दाखवलेला आहे. मला वाटतं काय अनेकदा आपण एका सिस्टीम मध्ये काम करतो, ही सिस्टीम गव्हर्नन्स सिस्टीम ही आणि पॉलिटिकल सिस्टीम ही खूप कॉम्प्लेक्स आहे, ती ओव्हरनाईट चेंज होत नाही. तर त्या दृष्टीने मला वाटतं आपण याला तपासून बघितलं पाहिजे की किती प्रोग्रेस झाले. मग दोन प्रश्न विचारला की प्रोग्रेस झाली आहे का, नक्की मला प्रोग्रेस होत असते, जर झाली नसते किंवा त्यांच्याकडून तो ते प्रोत्साहन मिळालं नसतं तर आम्ही पण कुठेतरी डिमोटिवेट झालो असतो. तर नक्कीच एक मोटिवेशन मिळत असतं, काही ना काहीतरी चांगलं घडत असतं. आणि जसे योग्य काम करणारे लोक आहेत तसं अयोग्य काम करणारीही मंडळी असते. तर त्याबद्दल तुम्ही जर दुसरा प्रश्न विचारला तिकडे जाताना मला आता आम्ही सध्या जे काम करतोय ते त्याला एक मर्यादा आहे आणि आम्ही ती जाणतो. तुम्ही जे बोलताय ते सगळं जर करायला झालं तर कदाचित आम्हालाच एक पॉलिटिकल पार्टी बनायला लागेल आणि आम्ही नाही ते बनवू इच्छित. आमची मर्यादा आम्हाला माहिती आहे, आमची मर्यादा एकदम क्लिअर आम्ही बांधलेली आहे. आम्ही एका मॅन्डेटमध्ये काम करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही जरी हे रिपोर्ट बनवतो तरी आम्ही एक मानतो की हे रिपोर्ट नुसतं बनवून चालणार नाही, आपल्याला जाऊन संवाद केला पाहिजे आपल्या लोकप्रतिनिधींबरोबर आणि आपल्या अधिकाऱ्यांबरोबर, आणि ते सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर केला पाहिजे. तिकडे आम्ही ते करप्शन आहे किंवा नाही आहे किंवा ते आम्ही जरा बाजूला ठेवून त्यांच्याबरोबर त्यांच्या विषयांबद्दल चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. आणि ते करत असताना आम्हालाही जरा आमची आम्ही जे रिपोर्ट बनवतो ते वैयक्तिक न करता इश्यू बेस करणं म्हणून महत्वाचं असतं. तर तुझ्या दुसऱ्या प्रश्न दुसऱ्या प्रश्नामध्ये तो एक एक कोट प्रश्न होतो की असा काही रिपोर्ट बनवू का त्यांच्या रँक म्हणजे, तर नाही, आम्ही ते त्या लेवलला करत करू इच्छित नाही. मात्र ते आणि ते काम किंवा आमचं नाहीये, ते काम बीएमसीच्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचंच आहे की त्यांच्या डिपार्टमेंटमधले जे काम करणारे चांगले लोक लोक आहेत त्यांना प्रोत्साहन देणं, जे नाही करत त्यांना त्यांना बाजूला करणं किंवा उचित कारवाई करणं ते त्यांचं काम आहे. ते काम आमचं मला वाटत नाहीये. आमचं काम आहे की ओव्हरऑल आम्ही जे बघतोय गव्हर्नन्समध्ये काय इंडिकेटर्स आहे, कुठे जात आहे, एक डिरेक्शन जात आहे कुठे ते बघतोय. आम्ही काही इंडिव्हिज्युअल केस घेऊन बघत नाही कधी. त्यामुळे ती एक मर्यादा समोर ठेवूनच आम्ही काम करू शकतो पुढच्या यामध्ये. आम्ही एक चर्चासत्र बनवायचा प्रयत्न करू तिथे अधिकाऱ्यांना पण आणू आणि त्यांनाही आपण कन्स्ट्रक्टिव्ह डायलॉग करायचा प्रयत्न करूया की या प्रॉब्लेम्सपेक्षा त्या प्रॉब्लेमचे सोल्युशन काय असू शकतात आणि त्याबद्दल काय रोडमॅप होऊ शकतो त्याबद्दल आपण काही चर्चा करण्याचा प्रयत्न करू. तो किती क्लोज डोर आणि ओपन डोर करता येईल ते जरा बघायला लागेल, पण तो प्रयत्न नक्की करू. तर त्यांना पण आपल्याला अ, एक सेफ स्पेस करणं, क्रिएट करणं गरजेचं आहे.
साहेब.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.